मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. ज्या मालिकांना TRP मिळत नाही अशा मालिका लवकरच बंद केल्या जातात. आपल्या वाहिनीला TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. त्यामुळे बऱ्याचशा चांगल्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. जसं की नुकतंच कलर्स मराठीवरील फिरतीचा वनवा उरी पेटला, रमा राघव, हसताय ना हसायलाच पाहिजे आणि बाळूमामाच्या नावाचं चांग भलं अशा काही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. यामध्येच आणखी एक लोकप्रिय मालिका अगदी दोनच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्या मालिकेचं नाव आहे सोनी मराठीवरील जय जय शनिदेव. तर शनिदेवाचा महिमा सांगणारी ही मालिका 10 मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. मात्र आज 26 जुलै रोजी अगदी दोनच महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तर या मालिकेत अभिनेता संकेत खेडकर याने शनिदेवांची प्रमुख भूमिका साकारली होती. आज या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित झाला आहे. तर या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.